पहा, आज भारतीय संविधान दिनानिमित्त आपण या ठिकाणी प्रश्नमंजुषा स्पर्धा आयोजित केली आहे. मी आता तुम्हाला काही प्रश्न विचारणार आहे, तुम्हाला त्या प्रश्नांची अचूक उत्तर द्यायची आहे. तयार आहात? ओके. भारताच्या संविधान सभेने भारतीय संविधानाचा स्वीकार कोणत्या दिवशी केला? Very good. पुढचा प्रश्न, भारतीय संविधानाची अंमलबजावणी कोणत्या दिवशी करण्यात आली? पुढचा प्रश्न, भारतीय संविधान सभेचे अध्यक्ष कोण होते? छान. पुढचा प्रश्न, भारतीय संविधानाच्या मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते?
भारताचे एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष
पुढचा प्रश्न, भारतीय संविधानाच्या कोणत्या भागाला संविधानाचा आत्मा म्हणतात?
गणराज्य घडवण्याचा.
पुढचा प्रश्न, भारतीय संविधान निर्मितीसाठी किती वेळ लागला? छान. पुढचा प्रश्न, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार कोणाला म्हणतात? छान. पुढचा प्रश्न, भारतीय संविधानाचा सरनामा कोणी लिहिला?
दर्जाची व संधीची समानता.
पुढचा प्रश्न, संविधानाच्या उद्देशिकेत कोणत्या न्यायाचा उल्लेख करण्यात आलेला आहे?
देण्याचा.
शाबास. पुढचा प्रश्न, देशात सर्वप्रथम संविधान दिवस कधी व कोठे साजरा करण्यात आला?
नागपूर, 26 नोव्हेंबर 2005.
शाबास.